पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील नगर परिषद समोर माजी नगरसेवक तथा सेलू काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष रहीम पठाण नगर परिषदेने नागरिकावर लादलेल्या जातक अटी आणि इतर मागण्यासाठी मंगळवार पंधरा एप्रिलपासून उपोषणास बसले आहेत. उपोषणाचा आजचा पहिला दिवस आहे. घरकुल योजनेमधील मंजूर लाभार्थ्यांना तात्काळ अनुदान देण्यात यावे. नगर परिषदेने भाडेकरू दुकानदार यांना लावण्यात आलेले अधिमूल्य तात्काळ रद्द करावे. तसेच अवाजवी भाडेवाढ कमी करावी. शिवाय घरपट्टीसोबत लावलेला दंडही रद्द करावा आणि नामांतरासाठी खरेदी खताच्या एक टक्के रक्कम रद्द करावी आदी प्रमुख मागण्यासाठी माजी नगरसेवक रहीम पठाण हे उपोषणास बसले असून त्यांना राजकीय कार्यकर्ते, दुकानदार आणि नागरिकांनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दर्शविला आहे. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी नगर परिषदेच्या काही अधिकाऱ्यांनी त्यांना देऊ केलेले पत्र असमाधानकारक वाटल्यामुळे ते स्वीकारण्यास नकार देऊन उपोषणावर ठाम असल्याचे माजी नगरसेवक रहीम पठाण यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी उपोषणकर्ते रहीम पठाण यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
सेलू नगरपालिकेच्या मनमानी कारभाराच्या विरोधात आज माझ्या उपोषणाचा पहिला दिवस आहे. तातूर मातूर उत्तर घेऊन नगरपालिकेचे कर्मचारी आले होते, परंतु ते उत्तर घेण्यास मी नकार दिला आणि माझे उपोषण लोकहितासाठी, जनहितासाठी आजही सुरू आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत माझे उपोषण सुरू राहील.
Narayani matching centre, Mondha, Selu.